गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापूरची ओळख कोल्हापूर की खड्डेपूर अशीच आहे, कारण कोल्हापूर शहरातले रस्ते म्हणजे खड्डेच अशा पद्धतीची ओळख जी आहे ती कोल्हापूरची झालेली आहे. अ, गेल्या सहा महिन्यापूर्वी कोल्हापुरातल्या रस्त्यांसाठी शंभर कोटींचा नारळ खरा फुटलाय, मात्र काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. आपण सध्या मंगळवार पेठेत आहोत, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे काम गेल्या अनेक दिवसांपासून या अतिशय संथ गतीने सुरू आहे. त्यामुळं एकीकडं कोल्हापूरच्या रस्त्यांसाठी शंभर कोटींचा निधी आणला अशा पद्धतीच्या जाहिराती झाल्या, मात्र प्रत्यक्षात काम अतिशय धीम्म पद्धतीनं संथ पद्धतीने सुरू आहे. त्यामुळे कोल्हापूरकरांचं मोठ्या प्रमाणात हाल, वाहनधारकांचा हाल या ठिकाणी सुरू आहे. कोल्हापुरातल्या एकूण सर्वच रस्त्यांची अवस्था जी आहे ती तशीच आहे. इथले काही स्थानिक वाहनधारक आहेत, कोल्हापूरकर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात काय त्यांना नेमकं वाटतंय. काय सांगाल, कोल्हापूरच्या या शहरातले रस्त्यांचं काम सुरू आहे, पण कसं सुरू आहे?
काय नाही, आता ही रस्ते आता करले ना, म्हणजे हे असून असलेलं झाले, म्हणजे ह्याच्यापेक्षा ती पहिल्या जी रस्ते होती ती चांगली आहेत. आता ही रस्ते असे झाले आहेत की कुणाला म्हणजे असं रस्त्यावर हे आता जात जाताना पण कुणाला येत नाही. ह्याच्यापेक्षा जी पहिल्या जी रस्ते होती ना ती लई भारी होती म्हणायची. हे आता
या या कोल्हापूरच्या रस्त्याला जबाबदार कोण आहेत असं काय वाटतंय तुम्हाला?
नाही, आता काय, आता हे फक्त आता हे इलेक्शनमुळे फक्त हे सगळं दाखवा दाखवी फक्त चालू आहे, बाकी काही विषय नाही आहे. काय ह्याच्यापेक्षा जी पहिलाची पहिल्याची जी रस्ते होती ही फक्त ही एकशे टक्का खरं सांगतो ही चांगली होती. ही आता फक्त ही सगळे प्रत्येक भागात बघितलं तर तुम्ही प्रत्येक भागात फक्त खडी टाकल्या, डांबरीकरण कुठंच झालेलं नाही. आपल्या पण भागात तुम्ही बघितला जवाहरनगरमध्ये किंवा कुठल्याही भागात बघा डांबरीकरण कुठं झालेलं नाही, फक्त खडी टाकून फक्त सगळीकडे ठेवल्या.
आपल्यासोबत एक स्थानिक रहिवासी आहेत, काय सांगाल, जे काय आता सध्या कोल्हापुरातल्या रस्त्यांची अवस्था आहे, काम खऱ्या अर्थानं सुरू झालंय मात्र त्या पद्धतीने त्या वेगानं काम सुरू नाही, कोण जबाबदार आहे?
आता असं म्हटलं तर तुम्ही जास्त करून आपले कोल्हापूरचे नेतेच हे जबाबदार आहे आपल्या या रस्त्यासाठी. त्या रस्त्या कारण असे धंद्याची आपली नुकसान एवढं व्हायला ना, दोन दोन महिने रस्ता असं खराब झाला आहे पूर्ण.
खरं तर पाहायला गेलं तर शंभर कोटी रुपये मंजूर झालेत अशा पद्धतीने सांगितलं जात आहे, तर काय वाटते तुला या रस्त्यांची अवस्था?
काय शंभर कोटी मंजूर झाल्यात, पण अजून एक ठिकाणी पण रस्ता व्यवस्थित झाले ना, सगळीकडे रस्ते खराबच आहेत. त्यामुळे आपल्याला ट्रॅव्हलिंगला पण प्रॉब्लेम होतो, जायला कुठल्या तरी ठिकाणी वेळ लागतो, ट्रॅफिक जाम होते, असे वगैरे म्हणजे प्रॉब्लेम येतात आपल्याला.
आता कोल्हापूरची निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये कोल्हापूरसाठी खूप मोठ्या प्रमाणात निधी गेल्या गेल दिला गेल्याचं सांगितलं, रस्त्यांसाठी निधी गेल्या दिला गेल्याचं सांगितलं, प्रत्यक्षात तुला काय वाटतं?
निधी मिळाला पण असेल, पण त्याचा वापर अजून तर काय झालेला नाही. म्हणजे रस्ते अजून कुठे व्यवस्थित झाले नाहीत, कुठेही म्हणजे एक पण रस्ता बघितला ना व्यवस्थित नाही. सगळ्या रस्त्यावर कुठं पाईपलाईनसाठी उकरून ठेवले किंवा कशासाठी, रस्ता म्हणजे कुठंच व्यवस्थित नाही.
तुम्ही काय सांगाल, एका बाजूला शहराची हद्दवाढ झाली पाहिजे सांगतात विकासासाठी, मात्र शहराची अशी अवस्था आहे, काय वाटतं?
शहराची अशी अवस्था आहे की हद्दवाढ पाय व्हायला पाहिजे हे शंभर टक्के बरोबर आहे, कारण ती लोक विरोध करू देत नाहीत, त्यांच्या मर्जीनुसार ते चालतात. आणि ह्यात म्हणजे प्र महानगरपालिका प्रशासनानं जातीने लक्ष घालायला पाहिजे.
बाकी रस्त्याचं काम म्हणजे हे फास्ट गतीने व्हायला पाहिजे, त्यात प्रशासनानं देखील लक्ष घातलं पाहिजे.
नाही, प्रत्येक वेळा आपण काय म्हणतोय, अं, शहरासाठी एवढा निधी आला, रस्त्यासाठी एवढा निधी आला. अहो निधी आला तर मग ते खर्च कुठं झाला? एखादा तर कोल्हापुरातला एखादा तर रस्ता व्यवस्थित दाखवा. एक ही कोल्हापुरातला रस्ता व्यवस्थित नाही आहे.
मग यात कोणी ढपला पडला असं वाटतं तुम्हाला?
आपला म्हणजे आता काय हे राजकारण तसं आहे, ऍक्च्युली हे राजकारण तसं आहे. आपण म्हणजे असं कुणाचं नाव घेऊ शकत नाही की बाबा ह्यानं टपला पडला. हे स्थानिक नेते जे आहेत ना त्यांना परस्पर लक्ष घालायला पाहिजे. एवढंच फक्त मत आहे. कोल्हापूरला एकही रस्ता व्यवस्थित नाही आहे. असलं तर आपल्याला दाखवा तुम्ही, आहे का तुमच्या हिशोबानं?
एकूणच तुम्ही या ठिकाणी पाहिलं की कोल्हापूरच्या रस्त्याची अवस्था खूप वाईट आहे अशा पद्धतीच्या इथल्या वाहनधारकांच्या आणि कोल्हापूरकरांचं म्हणणं आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून आपण या विषयावर बोलतोय, या विषयावर कोल्हापुरात चर्चा होते की कोल्हापूर की रस्तेपूर अनेक आंदोलनं कृती समितीने केलीत, कोल्हापूरकरांनी रस्त्यांसाठी आंदोलनं केली, निवेदनं दिलीत, मात्र प्रत्यक्षात जरी शंभर कोटी मंजूर झाले असले तरी काम मात्र अतिशय संथ गतीने सुरू आहे. आणि त्याच पद्धतीने महापालिका प्रशासक ज्या आहेत मंजू लक्ष्मी यांनी कंत्राटदाराला नोटीस दिले, मात्र या नोटीसीने काहीही होणार नाही. खऱ्या अर्थानं त्या कंत्राटदारावर कोणत्या राजकीय नेत्याचा दबाव आहे का हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. काही दिवसांपूर्वी सुद्धा एका नेत्याने सांगितलं होतं की जे काम थांबलेलं आहे ते कुठेतरी कमिशनमुळे थांबलंय की काय, अशा पद्धतीचं सुद्धा त्या ठिकाणी गौप्यस्फोट करण्यात आलेला होता. त्यामुळं हे रस्त्यांच्या कामामुळे कोल्हापूरकरांचं मोठ्या प्रमाणात हाल होतंय. एका बाजूला सांगितले जाते की कोल्हापूर शहराच्या विकासासाठी हद्दवाढ होणं गरजेचं आहे, मात्र जर शहरातल्या रस्त्यांची अशी अवस्था असेल तर कोणतं गाव हद्दवाढीमध्ये येणार आहे हा खरा या निमित्तानं प्रश्न उपस्थित होतोय. जावेद तांबोळी, Mahasatta, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.